MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
घडवण्यासाठी हाडाचा कार्यकर्ता आलेला आहे. चोवीस तास मध्ये कधीही तुम्ही आवाज द्या, तो हजर राहतो. हाडाचा कार्यकर्ता, पक्ष वगैरेच माहित नाही, पण माणूस म्हणून जर विचाराल तो एक नंबर मध्ये उमेदवार आहे आज.
काय सांगाल, शिरूर शहराला महिला नगराध्यक्ष भेटते?
महिला नगराध्यक्ष भेटले ही चांगलीच गोष्ट आहे. पूर्वी पाच पूर्वी पाच वर्ष महिला नगराध्यक्ष होती. शिरूर शहर हे शांततेत आहे आणि माझा मुलगा प्रदीप रमाकांत मोरे आठ नंबरमध्ये उभा आहे. तो दोन हजार सात ते दोन हजार बारामध्ये शिक्षण कमिटीचा स- सदस्य होता. एक वर्ष उप- उपसभापती होता. तो हाडाचा राजकारणी आहे आणि निष्- निष्ठेचा मनुष्य आहे.
मतदानाला उत्साह दिसून येत आहे. महिला आहेत आपल्या बरोबर, एक महिला नगराध्यक्ष होणार आहे. काय भावना आहेत आपल्या, काय सांगाल?
बोल ना, बोलतो नाही.
काय सांगाल आजी, मतदान करताय, महिला शिरूरला पहिली प्रथम नागरिक महिला नगराध्यक्ष होते.
छान आहे, उलट उत्तम आहे.
क्रमांक आठ मध्ये आहोत आपण. मतदार मतदानासाठी आलेले आहेत. काय भावना आहेत? शिरूर शहराला नगरसेवक आणि नगराध्यक्षांची निवडणूक होते.
खूप छान नगराध्यक्षांनी नगर नगरसेवकला वातावरण आहे. इथं खूप खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक चालू आहे. सर्वजण मतदान करतात आहे.
मतदान शांततेत
मतदान एकदम शांततेत चालू आहे. सर्व उमेदवार छान आहे, सगळं मस्त इथं व्यवस्थित पार पाडणार आहे इलेक्शन. आणि काही किंवा
काय सांगाल तुम्ही, मतदान
मतदान शांततेने चालू आहे.
कसा असावा नगरसेवक, कसा असावा,
नगरसेवक योग्य आणि चांगला भेटतो.
काय वातावरण आहे?
सगळे नगरसेवक जवान आहे.
चांगले.
हा, सगळे नगरसेवक जवान आहे.
नगराध्यक्ष महिला नगराध्यक्ष होणार आहे.
हा, महिला न- नगरसेवक आता तो ह्याच्यावर होणार आहे. आता याला मत जास्त.
एवढ्या पक्षांनी आपापले उमेदवार उभे केलेत, एवढ्या पक्षांनी उमेदवार उभे केले, तुम्ही काय बघितलं?
त्याला काय करायचं, आपल्याला चांगलं उमेदवार येणार. चांगल्या उमेदवाराला
चांगला उमेदवाराला निवडून ते येणार.
पक्ष नाही बघितला?
नाही, पक्ष नाही, आम्ही उमेदवार बघितला.
असे न बघता उमेदवार बघून मतदान कर- करत आहेत. Sudarshan Darekar, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.